अ, नमस्कार, मी Kishori Shinde, उपायुक्त pune महानगरपालिका. आज आपण अ, सारसबागेमध्ये जे बालोत्सव आहे त्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. अ, दिनांक एकोणीस ते बावीस डिसेंबर या अ, कालावधीमध्ये अ, सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये बालोत्सव इथे pune महानगरपालिका आणि अर्बन नाईंटी फाय यांचे संयुक्त विद्यमानाने साजरा केला जाणार आहे. मी तुम्हाला थोडं दाखवू इच्छिते, आजची जी पिढी आहे म्हणजे अ, वयवर्ष शून्य ते सहा वर्ष, तर ह्या वयोगटातल्या लहान मुलांना अ, एकत्र आणण्यासाठी आणि जे काही आता युग आहे की मोबाईलची दुनिया आहे, टी व्ही आहे, लहान मुलांना खाताना टी व्ही लागतो, सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी हे जे काही टेक्निकल हे आलेले आहेत त्याचा जास्त आहारी गेलेला दिसून येत आहे. तर महानगरपालिकेचा एक हा वेगळा उपक्रम आहे की ह्या वयोगटातील लहान मुलांना निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ कसं नेता येईल आणि त्याकरता मग त्याच्यामध्ये लाकडी खेळणी असू द्या किंवा त्यांना मातीमध्ये खेळता येऊ द्या. आपण पाहताय की अ, शहरामध्ये शहराचं जसं विस्तारीकरण होत आहे तर त्याच्यामध्ये माती, वाळू जे अ, प-, प्रकार कमी होत चालले की जे माझं बालपण आहे मी पूर्ण मातीत खेळलेले आहे, माती आम्ही खाऊनही पाहिलेली आहे, पण असं आजकालच्या लहान मुलांना अनुभवता येत नाही. तर महानगरपालिकेने हे खूप सुंदर व्यासपीठ तयार केलेलं आहे की जिथे नेचर बेस असणार आहेत, म्हणजे लाकडी खेळणी असतील, मातीसोबत त्यांना मनसोक्त खेळता येतील, मातीची भांडी बनवता येतील, अनेक मॅजिशियनचे शो इथे आहेत. त्याचबरोबर मुलांना काय शिकता येईल यासाठी pune महानगरपालिकेचं घनकचरा विभाग, तर त्याच्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हे एक बेसिक आहे की आपण, अ, अ, चालूच आहे की आज कचऱ्याची समस्या ही फार मोठी आहे, पण आपण जर लहान मुलांना ही गोष्ट सांगितली, ह्या वयातच त्यांच्यावरती बिंबवली, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन ते नक्कीच करतात आणि पालकांनाही करायला लावतात. त्यामुळे तो एक ठेवलेला आहे. तसेच आपल्या अ, pune महानगरपालिकेचा अग्निशामक विभागाचाही तुम्ही बघू शकता स्टॉल इथे आहे. तर आग लागली तर कशा पद्धतीने ती आग विझवायची असे वेगवेगळे उपकरण ठेवलेले आहेत आणि आपला जीव कसा वाचवायचा हेही लहान मुलांना शिकवलं जाणार आहे. त्याचबरोबर माझी वसुंधरा आहे, तर त्यामध्येही आपण पृथ्वीचं संरक्षण कसं करायचं आहे, झाडं कशी वाचवायची आहेत आणि येणारं जे, अ, म्हणजे ते थोडक्यात पालकांसाठी जास्त असेल की आपण आपले जेव्हा आपली मुलं मोठी होतील म्हणजे, अ, पंचवीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर, तर हे क्लायमेट चेंजेस आपण आता पाहतोच आहे, तर आपापल्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत तर त्याच्यासाठी पण आपण ठेवलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत, कठपुतलीचे गेम ठेवलेले आहेत. अ, अशा प्रकारे, मनशक्ती आहे लोण लोणावळ्याचं, तर त्यांनी छोट्या छोट्या खेळांमध्ये मुलांना कसं एंगेज करता येईल आणि त्याची बुद्धिमत्ता कशी वाढेल या पद्धतीचेही स्टॉल ठेवलेले आहेत. आजच आपले माननीय अतिरिक्त आयुक्त माननीय पृथ्वीराज बी पी साहेब यांनी ह्या बालोत्सवचं उद्घाटन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करते. आणि तसेच pune महानगरपालिकेचे आयुक्त हे सुद्धा इथे येणार आहेत या चार दिवसांमध्ये आणि सगळ्या बालप्रेमी आहेत. त्याचबरोबर आम्ही त्यांनाही सर सरांनी आव्हान केलेलं आहे. त्याचबरोबर मी अर्बन नाईंटी फायचे पण आभार व्यक्त करते की त्यांनीही सतत पाठपुरावा करून हे pune महानगरपालिकेचं तिसरं वर्ष आहे बालोत्सव, ते यशस्वीपणे करण्यासाठी वेगवेगळे पार्टनर्स इथे त्यांनी बोलवले आहेत. झापूजा असतील, मनशक्ती असतील, <clears throat> प्रथम असतील, असे विविध प्रकारचे पार्टनर्स फक्त लहान मुलांना त्यांची बुद्धिमत्ता वाढावी आणि निसर्गाकडे आकर्षित व्हावे आणि आपली जबाबदारी काय आहे समजावी खेळामधूनच, त्यासाठी अर्बन नाईंटी फायनी पण खूप चांगले प्रयत्न केले, त्यांचेही मी महानगरपालिकेमार्फत आभार मानते. आणि मी pune महानगरपालिकेच्या सर्व नागरिकांना आव्हान करते की या आणि आपलं बालपण आपल्या लहान मुलांसोबत पुन्हा एकदा जगा, याची याच्यात सहभागी व्हा आणि आनंद लुटा. धन्यवाद मॅडम. आणि हा जो आपला उपक्रम आहे pune महानगरपालिकेचा एकोणीस ते बावीस डिसेंबर, लक्षात ठेवा, विसरू नका, कारण महापालिकेने जे हे लहान मुलांसाठी व्यासपीठ तयार केलेलं आहे त्याचा नक्की स लाभ घ्या. याकरता हे प्रमोशन जास्त व्हावं आव्हान pune महानगरपालिकेतल्या सगळ्या नागरिकांना केलेलं आहे. त्यासाठी टी व्ही टेननी आम्हाला संपर्क केलेला आहे आणि तेही आम्हाला या याच्यासाठी भरपूर मदत करतायत. त्यामुळे टी व्ही टेनचे पण मी मनापासून pune महानगरपालिकेतर्फे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.